शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपली सोयाबीन पिकाची पेरणी झालेली आहे आणि आपल्या पिकामध्ये 2 पाणी 4 पाणी असं तण उगवलेलं आहे. तर मग कोण्या तणनाशकाची फवारणी करावी जे आपलं तण नष्ट होईल, तर तीच माहिती. तर मित्रांनो, BASF कंपनीचं ODC हे एक चांगलं तणनाशक आहे. या तणनाशकापासून चांगला आपला सोयाबीन पिकातला कचरा गवत आहे तेच पूर्ण नष्ट होईल. तर हे चांगलं असं रिझल्ट देणारं तणनाशक आहे. अशी या तणनाशकाची आपण मित्रांनो फवारणी करा आणि तण गायब करा, अशी माहिती होती. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तरी भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.